नमस्कार मित्रांनो, मराठी नोकरी यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, उत्तर पूर्व रेल्वेत अप्रेंटिस पदासाठी जागा निघाली. तर मित्रांनो, एकूण पद आहेत 1104. मित्रांनो, पदाचं नाव आहे प्रशिक्षणार्थी. मित्रांनो, तुमची शिक्षण पात्रता 10वी पास आणि ITI असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, वेतन हे पहिल्या वर्षासाठी 6000 ते दुसऱ्या वर्षासाठी 7000 देण्यात येणार. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, याची सविस्तर माहिती आपल्या PDFमध्ये बघूया. याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच मिळणार. चला तर मित्रांनो, PDFकडे वळूया.
बघू शकता मित्रांनो, अप्रेंटिस पदासाठी जागा निघाल्या मी तेही रेल्वेमध्ये, रेल्वे डिपार्टमेंटमध्ये. मित्रांनो, एक अप्रेंटिस पदाचं ट्रेनिंग नोटिफिकेशन 2024 ते 25चे आहेत मित्रांनो. मित्रांनो, अप्लिकेशन डेट ही 12/6/2024 पर्यंत पासून चालू झाली, तर लास्ट डेट मित्रांनो 11/7/2024 पर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, कुठल्या वर्कशॉपला किती जागा आहेत ते नक्कीच तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. मित्रांनो, याची PDF आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघायला मिळणार आहे आणि याची वेबसाईटसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, बघू शकतात, मेकॅनिकल वर्कशॉप गोरखापूर 411 जागा आहेत मित्रांनो. सिग्नल वर्कशॉप गोरखापूर कॅन्टीन 63 जागा आहेत मित्रांनो. ब्रिज वर्कशॉप गोरखापूर कॅन्टीन मध्ये 35 जागा आहे मित्रांनो. मेकॅनिकल वर्कशॉप इगतपुरी इजातनगर, सॉरी मित्रांनो, 151 जागा आहेत मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कशाप्रमाणे किती जागा ते खाली स्क्रोल करूया मित्रांनो. जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही आपल्याला. तर खाली तुम्ही जागा बघू शकतात. आपले ही PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला नक्कीच मिळणार आहे. खाली बघू, डिझेल मेकॅनिकलमध्ये सुद्धा जागा आहे मित्रांनो. आणि शैक्षणिक पात्र मित्रांनो, एज लिमिट तुम्ही बघू शकता. एज लिमिट मित्रांनो 15 वर्षापासून 24 वर्षापर्यंत असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, ST ST साठी मला 5 वर्षाची सूट देण्यात आली, तर OBC साठी 3 वर्षाची सूट देण्यात आली आहे. तर मित्रांनो, याची मित्रांनो क्वालिफिकेशन 10वी पास असणं गरजेचं आहे, तर ITI pass असणं सुद्धा गरजेचं आहे. फिजिकल कॅन्डिडेट तुमचं असणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, फी ही फक्त 100 रुपये देण्यात आली आहे. तर मित्रांनो, ॲप्लिकेशन लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देण्यात येणार आहे. तर PDFमध्ये बी त्यांची लिंक देण्यात आली मित्रांनो.
मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.